बिग बॉसच्या घरात ना सदस्य चोवीस तास राहतात, पण त्या चोवीस तासांपैकी आपल्याला एपिसोडमध्ये फक्त एक तास बघायला मिळतो. म्हणजे त्या एपिसोडमध्ये पण असा नॉर्मल काही नसतं घरातलं, फक्त टास्क आणि काय भांडण झालं असेल ते. पण जे अनसीन फुटेज असतात, जे बिग बॉस दाखवतो रविवारी एक वाजता किंवा काही सोशल मीडियावर पसरतात, जे अनसीन अनदेखा असतात, रेअर फुटेज असतात, ते ते बघायला मला खूप मजा येते. कारण त्यात ना सदस्य असे छान बसलेले असतात. जेव्हा टास्कची तयारी चालू असते, बाहेर टास्कचा काहीतरी सेटअप बनत असतं, तर ते आत बसलेले असतात, बेडरूममध्ये बोला, काही किचनमध्ये असतात, ते खूप छान असतात, नॉर्मल असतात, गप्पा मारत असतात, काहीतरी एकमेकांना स्टोरी सांगत असतात, स्वतःबद्दल सांगत असतात. कधी आर्या छान शायरी करते, कधी डीपी दादा ऍक्टिंग करून दाखवतात निक्कीची वगैरे, सूरज काहीतरी त्यांची त्याची स्टाईल मारत असतो, अभिजित काहीतरी गाणं गात असतो. तर हा माहोल खूप छान असतो, खूप नॉर्मल असतात ती लोक. आणि त्यात ते पॅडी दादा, ते पॅडी दादांसाठीच अनसीन बनतं असं मला वाटतं. ते म्हणजे टास्कमध्ये तर कामगिरी चांगली दाखवतातच, पण इतर घरात वावरत असताना पण त्यांचं काहीतरी वेगळंच एंटरटेनिंग चालू असतं. म्हणजे ते कधी स्टोरी सांगतात, काल आता त्यांनी खूप छान स्टोरी सांगितली, कधी खूप मस्त अशा डीप शायरी करतात, कधी चाय बनवताना मस्ती करतात, कधी बिग बॉस त्यांच्याशी इंटरॅक्शन करतो. पण जेव्हा ऍक्च्युअल गेम येतो आणि ऍक्च्युअल भांडण येतो तेव्हा ते थोडे मागे राहतात. म्हणजे काल पण आता जो वर्षाताईंचा आणि निक्कीचा भांडण झाला, त्यात खरं बघायला गेलं तर वर्षाताईंची चूक होती. त्यांनी जी कोथिंबीर होती ती ऍक्च्युली चांगली होती, ती त्यांनी टाकली आणि अख्खा घर त्यांना समजवत होता. पॅडी दादा पण समजवाय समजवायला गेले, पण वर्षाताई बोलल्या की पॅडी तू हे बरोबर नाही बोलतोस. तेव्हा त्यांनी अजून पुढे बोलण्यापेक्षा, स्वतःचा मत मांडण्यापेक्षा त्यांनी गिव्हअप करणं पत्करलं, म्हणजे शांत राहणं पत्करलं. मग जेव्हा जर तुम्ही अनसीन मध्ये असे दिसत असाल, एंटरटेनिंग, कसे जोक मारता, हसवता वगैरे, तर ती स्टाईल आपण भांडणामध्ये टाकून आपण का नाही दिसू शकत मेन गेम मध्ये किंवा का नाही भांडू शकत? मला तर वाटतं की पॅडी दादांनी खेळावं. म्हणजे ते टास्कमध्ये तर त्यांची कामगिरी चांगली दाखवतातच, पण जेव्हा भांडणाचा विषय येतो, मुद्द्यांचा विषय येतो, तेव्हा ते एक काहीतरी डायलॉग मारून, काहीतरी सेवेज किंवा उलटा असं काहीतरी बोलून शांत राहतात, पुढे त्याला वा वाढवत नाही किंवा मुद्दा मांडायचा प्रयत्न करत नाही. तर तुम्हाला वाटतं का की पॅडी दादांनी स्वतःचा गेम सुधरवावा, की हा सायलेंट राहून, सॅवेज राहून सार्केस्टिक आन्सर देणंच बरोबर आहे? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जाताना आपल्या मराठी कलर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.